परीक्षेसंदर्भामध्ये, पेपर संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाचे अपडेट मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे आणि खूप महत्त्वाचे अपडेट असणारे पाही जे पण पेपर देणार आहेत त्यांच्यासाठी बघा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जे काय अपडेट असणार आहे बघा ती शांतपूर्ण ऐकायची. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की खूप मोठं यूट्यूब आहे आणि आपलं चॅनल खूप छोटंसं पहा, त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा, जेणेकरून असे जे काही अपडेट आहेत मी पटकन तुमच्या समोर घेऊन येत जाणार आहे. तर पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या ठिकाणी जे काही शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी TET 2025 आहे यासाठी जे काही प्रसिद्ध निवेदन आहे ते आपल्यासमोर मी सादर करत आहे. तर महाराष्ट्र राज्यामधील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरता जे काही शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी TET 2025 परीक्षेचं जे काही ऑनलाईन पद्धतीनं जे काही नियोजन होतं मित्रांनो ते 27 तारखेपासून चालू झालेलं आहे. 27 ते 30 बरोबर 30/5, त्याच्यानंतर 2/6 ते पुन्हा 5/6 या कालावधीमध्ये करण्यात आलेलं आहे. तथापि बघा, 1107 उर्दू माध्यमाच्या विद्यार्थी उमेदवारांची जी काही DL Ed परीक्षा म्हणजे टेट परीक्षा एकाच दिवशी येत असते, त्यामुळं जी काही DL द्वितीय वर्षाच्या अंतिम सत्राच्या परीक्षेमध्ये प्रविष्ट होणारे जे काही विद्यार्थी टेट 2025 परीक्षेसाठी या ठिकाणी प्रविष्ट झाले असतील अशा विद्यार्थ्यांची ऑनलाईन परीक्षा 3 जून 2025 ऐवजी 30 मे 2025 रोजी या ठिकाणी नियोजित आहे. तरी विद्यार्थी उमेदवारांनी जे काही बदल आहे बघा हा नोंद घेऊन परीक्षेस दिलेला जे काही दिनांक आहे या वेळेमध्ये उपस्थित राहायचे. पहा, त्यानुसार जो काही बदल आहे बघा, जो झालेला बदल आहे या बदलाप्रमाणे स्वतःची माहिती आपल्याला तपासून या ठिकाणी प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने प्राप्त करून घेऊन परीक्षेस उपस्थित व्हावे याबाबत सर्वांची जबाबदारी उमेदवार राहील. पहा, बरोबर, म्हणजे परीक्षेस उपस्थित राहायचे आणि ही जी काही सर्वस्वी जबाबदारी आहे ही उमेदवार या ठिकाणी राहणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. ही जी काही अपडेट आहे मित्रांनो आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे जे काही परीक्षा चालू आहे यासाठी बघा आता क्लास लावणं तर काही शक्य नाही. आपण एक क्विक नोट्स बनवले आहेत मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला मराठी, त्याचबरोबर इंग्रजी आणि मानसशास्त्र, गणित, बुद्धिमत्ता हे सगळं काही क्विक आहेत बघा, जे काही रिव्हिजनसाठी पॉईंट आहेत हे आपण लॉन्च केले आहेत मित्रांनो. ते फक्त तुम्हाला या ठिकाणी 299 रुपयाला या ठिकाणी नोट्स भेटणार आहेत. पहा, क्विक रिव्हिजनसाठी तुम्ही जाता येता त्या रिव्हिजन करू शकता आणि व्यवस्थितपणे आपण सुटसुटीत त्या नोट्स दिलेल्या आहेत. पहा, फक्त 299 रुपयाला असणार आहे. आता वेळ फार आपल्याकडे कमी आहे, पटपट रिव्हिजन होणं सुद्धा खूप गरजेचं आहे. पहा, लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत. पहा, नक्की घ्या तुम्ही. हा जो काय आपला नंबर आहे 827555 8283 या फोनपे किंवा गुगल पे नंबरला आपल्याला 299 रुपये सेंड करायचे आहेत आणि लगेच मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी गणित बुद्धिमत्ताचे सुद्धा या ठिकाणी नोट्स मी पाठवून देणार आहे पहा 299मध्ये. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी नोट्स घ्यायचे आहेत आणि अतिशय उपयुक्त ह्या नोट्स असणार आहेत पहा, बरोबर. आणि हे जे काही परिपत्रक आहे हे तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर टेलिग्राम चॅनलसुद्धा आपलं दिलेलं आहे, त्यावर सुद्धा जाऊन तुम्ही हे डाउनलोड करू शकता. फक्त 299 रुपयाला आपल्या नोट्स असणार आहे मित्रांनो, लवकरात लवकर घ्यायचे आहेत. आणि यामध्ये तुम्हाला गणित बुद्धिमत्ता, मानसशास्त्र, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण एकदम जबरदस्तपणे आपण दिलेलं आहे. लवकरात लवकर मित्रांनो घेऊन टाका, कारण की पेपरला आता भरपूर कमी दिवस आहेत. एकदा पेपर झाले परत चान्स नसतो बघा. एक एक मार्क महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. चला जास्त काही सांगत नाही, ज्याला घ्यायचं असेल तर 100% घेऊन टाकेल आणि आपला फायदा करून घेईल.